नमस्कार. आता इकडे नंदिनीच्या आणि काव्याच्या माहेरी पार्थ आणि जीवा आलेले असतात त्यांना न्यायला. शारदा ही नंदिनीजवळ एक पिशवी देते आणि म्हणते, हे तुझ्या घरच्यांसाठी सगळ्यांना मी भेटवस्तू दिली आहे, तू सगळ्यांना दे. तेव्हा नंदिनी म्हणते ठीक आहे. मग घरी आल्यावर नंदिनी ही प्रत्येकाला भेटवस्तू देत असते. त्यानंतर ती वसू आत्याजवळ येते आणि म्हणते, वसू आत्या ही घ्या, ही आईने तुमच्यासाठी ही भेटवस्तू दिली आहे. तेव्हा वसू आत्या ते गिफ्ट हातात घेते आणि फेकून देते आणि म्हणते, किती निर्लज्ज मुलगी आहेस ग, एवढा अपमान होऊन सुद्धा तू इथे अशी कशी थांबू शकतेस? अगं त्याच ठिकाणी जर दुसरी कोणी असेल ना तर तिने केव्हाच आत्महत्या केली असती. किती तुझी नाचक्की झाली आहे, किती तुझा अपमान झाला आहे. ते ऐकून आता सगळ्यांच्याच पायाखालची जमीन सरकते, सगळ्यांनाच मोठा धक्का बसतो. काव्याला तर वसू आत्याचा इतका राग येतो की काव्या उठून वसू आत्याच्या समोर येते आणि म्हणते, जर तुमच्या मुलीच्या बाबतीत असं झालं असतं तर तिला पण सांगितलं असतं का तुम्ही अशी आत्महत्या करायला? तेव्हा वसू चिडते आणि म्हणते, तोंड सांभाळून बोल. तेव्हा काव्या अजून तिच्यावर आवाज चढवते आणि म्हणते, तुम्ही तोंड सांभाळून, तुमची हिंमत कशी झाली माझ्या ताईला असं बोलायची? जर उद्या तुमच्या मुलीवर अशी वेळ आली तर तिला पण सांगाल का आत्महत्या कर म्हणून? लाज नाही वाटत एखाद्या बाईला असं बोलायची? तुम्ही पण एक बाई आहात ना, एक स्त्री आहात ना, मग दुसऱ्या स्त्रीला नाही का तुम्ही समजून घेऊ शकत? कसल्या आहात हो तुम्ही? एक गोष्ट लक्षात ठेवा, या घरात तुमचे सगळं ऐकून घेत असतील सगळेजण, पण मी ऐकून घेणार नाही. जिथे तुमचं चुकेल तिथे मी तुम्हाला बोलणार. आता मात्र सर्वच जण काव्याकडे बघत राहतात. तेव्हा वसुंधरा म्हणते, ए तू काय मला शिकवणार ग, तू मला काय उलट उत्तर देणार? तेव्हा काव्या म्हणते, हो देणार, देणार म्हणजे मी तुम्हाला देणार. तेव्हा वसुंधरा म्हणते, बघितलं का मालिनी, तुझ्या मोठ्या सुनेचे प्रताप बघ, संस्कार बघ, कशी मोठ्यांना उलटून बोलते. तेव्हा काव्या म्हणते, बाजला, प्रत्येक वेळी आमचे संस्कार काढण्याची काहीच गरज नाहीये. अहो तुम्ही लहानांशी कसं वागताय ते बघा ना आधी. प्रत्येक वेळी तुम्ही घरात आल्यापासून या आम्हाला टोचून बोलताय. एक तुम्ही संधी सोडली नाही आमच्या दोघींना टोमणे मारण्याची. तुम्हाला काय वाटतंय, मला कळत नाही का? माझी ताई साधी सरळ आहे, ती सगळं तुमचं निमूटपणे ऐकून घेईल, पण मी नाही, मी त्यातली नाही तुमचं सगळं ऐकून घ्यायला. मी अपमान आणि अन्याय सहन करणाऱ्यातली नाही आहे. आता काव्याच्या त्या बेधडकपणाकडे सर्वजण बघत राहतात. रम्याला सुद्धा राग येतो, कारण ती आपल्या आईचा अपमान करत असते. रम्या म्हणते, काव्या काय बोलतेस तू? काव्या म्हणते, तू गप्पा बस, तू तर बोलूच नकोस, तू पण तिचीच लेक ना, तू पण तशीच असणार, तुम्हीही दोघी एका माळेच्या मणी आहात. तेव्हा आता मालिनी म्हणते, काव्या शांत हो. तेव्हा काव्या म्हणते, कशी शांत होऊ काकू, तुम्हीच सांगा ना. अहो या प्रत्येक वेळी आमचा अपमान करता, तुम्ही कोणीच काही बोलत नाही त्यांना, मग आम्ही तरी बोललो पाहिजे ना, आम्ही का अपमान सहन करायचा? नंदिनी म्हणते, काव्या शांत हो, जाऊ दे, विषय सोडून दे. तेव्हा लगेच काव्या म्हणते, ताई कसा विषय सोडून दे, अगं ते तुझा केवढा अपमान करतायत, तुला काहीही बोलतायत, मी नाही सोडून देणार. तू शांतपणे सगळं ऐकून घेशील, पण मी नाही. तुला माहीत आहे ना अन्याय मला सहन होत नाही, मी नाही ऐकून घेणार, मी यांना सडेतोड उत्तर देणार म्हणजे देणार.
आता काव्याने मालिनीचं तोंडच बंद केलेलं आहे. पुढील अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.